नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज 13 एप्रिल 2024 शनिवार. आज दुपारनंतर काही बाजार समित्यामध्ये हळदीच्या दरात आपल्याला घसरण पाहायला मिळाली, पण बाकी बाजारभाव काय मिळत आहे बाजारभाव पाहूयात वेळ न लावता व्हिडिओच्या माध्यमातून. पहिली बाजार समिती आहे लोहा, आवक आहे 9 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9400 रुपये, जास्तीचा दर मिळाला 13,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 9401 रुपये. पुढील बाजार समिती आहे पूर्णा, आवक आहे 53 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 13,800 रुपयाचा, जास्तीत जास्त दर मिळाला 14,810 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 14,500 रुपये. पुढील बाजार समिती आहे सांगली, आवक आहे 2211 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 15,000 रुपये, जास्तीचा दर मिळाला 21,500 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 18,250 रुपये. पुढील बाजार समिती आहे जिंतूर, आवक आहे 5 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,600 रुपये, जास्तीचा दर मिळाला 14,600, तर सर्वसाधारण दरसुद्धा 14,600. पुढील बाजार समिती आहे नांदेड, आवक आहे 2089 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,500 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 16,890 रुपये, तर सर्वसाधारण दर मिळाला 15,000 रुपये. पुढील बाजार समिती आहे बार्शी, आवक आहे 6 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 14,700 रुपये, जास्तीत जास्त दर मिळाला 14,700, तर सर्वसाधारण दरसुद्धा 14,700. तर शेतकरी मित्रांनो, असेच पुढील हळद बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.